नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे नारळी पौर्णिमा स्पेशल अशी ही खास सुक्या खोबऱ्याची वडी. एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त ही वडी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवातीला 3 कप सुके खोबरे घेतलेले आहे. खोबरे आपण खिसून याच कपाप्रमाणे 3 कप घेतलेले आहे आणि सर्व साहित्य याच कपाने आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा तूप घालायचे आहे आणि हे मिश्रण आपण मंद गॅसवर चांगले परतून घ्यायचे आहे. एखाद मिनिट आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 कप साखर घालून घेणार आहोत. त्याच कपाने आपण अर्धा कप दूध घालायचे आहे. या ठिकाणी आपण सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामध्ये दूध घालत आहोत. दुधाऐवजी तुम्ही या ठिकाणी पाणी देखील वापरू शकता. आणि त्यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. सुके खोबरे कडक असते, त्यामुळे त्यामध्ये आपण दुधाचा वापर करायचा आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. मंद गॅसवरच आपण सुरुवातीला हे चांगले परतून घ्यायचे आहे. जसजसे मिश्रण आपण परतत जाऊ तसतसे साखरेला पाणी सुटले जाते आणि याचा पाक तयार होतो आणि दूध घातल्यामुळे हे मिश्रण पटकन पातळ होते. सुके खोबरे यामध्येच आपण शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे जसजसे आपण परतत जाऊ तसतसे मिश्रण एकदम ओलसर असे तयार होते. या ठिकाणी मिश्रण पाहू शकता एकदम पातळ असे झालेले आहे. यामध्येच आपण सुके खोबरे 15 मिनिटांसाठी सुरुवातीला शिजवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि 1 कप आपण दूध पावडर घालून घेणार आहोत. दूध पावडर घातल्याने वड्या बनवायला सोप्या जातात आणि मिश्रणाला चांगला घट्टपणा असा येतो आणि वडीची चवही छान लागते. वडीला मस्त असा पांढरा रंग येतो आणि वड्यांची टेस्टही एकदम मस्त अशी लागते. या ठिकाणी जर दूध पावडर नसेल तरी तुम्ही ही स्किप करू शकता. मिश्रण पॅन सोडायला लागलेले आहे. मस्त असा याचा घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे चांगले परतून घ्यायचे आहे. हे मिश्रण परतण्यासाठी आपल्याला एकूण 30 मिनिटं लागलेली आहे, म्हणजे अर्धा तास आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. त्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपण वडी सेट करणार आहोत. त्यासाठी तुम्ही ट्रेचा देखील वापर करू शकता. प्लेटला आपण तूप अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहे. सर्व बाजूने आपल्या प्लेटला तूप लावून घेतलेले आहे. त्यामध्ये आपले तयार मिश्रण आपण घालून घेणार आहोत.
प्लेटमध्ये मिश्रण घातल्यानंतर आपण हे स्पॅच्युलाने एकसारखे करून घ्यायचे आहे. प्लेट घेताना खोलगट अशी प्लेट घ्यायची, म्हणजे मिश्रण व्यवस्थित असे यामध्ये घातले जाते आणि वड्याही व्यवस्थित तयार होतात. या ठिकाणी आपण प्लेटमध्ये सर्व मिश्रण अशा प्रकारे एकसारखे करून घ्यायचे आहे. वडी आपली एकसारखी होण्यासाठी अशा प्रकारे पसरट आणि खोलगट अशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे सर्व मिश्रण आपण एकसारखे करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण आपले एकसारखे करून तयार झालेले आहे. 1 तासासाठी रूम टेम्परेचरला आपण हे सेट करून घ्यायचे आहे. 1 तास आपला झालेला आहे. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपले मस्त असे सेट झालेले आहे. हलके गरम आहे. हलके गरम असतानाच चाकू घेऊन आपण चाकूने याच्या आपण वड्या कट करून घेत आहोत. उभ्या आणि आडव्या आकारामध्ये याच्या चौकोनी वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता पटकन अशी ही वडी चाकूने कट होते. साखरेचे प्रमाण योग्य असेल तर ही वडी परफेक्ट अशी सेट होते. त्यासाठी या ठिकाणी 3 कपासाठी आपण 1 कप साखर वापरलेली आहे. या प्रमाणात जर केले तर तुमची वडी परफेक्ट अशी तयार होते. या ठिकाणी आपली वडी तयार झालेली आहे. सर्व वड्या थंड झाल्यानंतर आपण अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. हे पहा, एकदम मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. खोबऱ्याची वडी केल्यानंतर अनेकदा ती कडक होते, तुटली जात नाही. त्यासाठी यामध्ये आपण मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. मिल्क पावडर वापरून जर ही वडी केली तर हे पहा, तोडल्यानंतर अशी एकदम खुसखुशीत अशी तयार होते. एकदम कलर देखील याचा पांढरा येतो. त्यासाठी यामध्ये दूध पावडरचा वापर केला तर मस्त आणि खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. एकदम झटपट आणि पटकन अशा तयार होणाऱ्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील या नारळी पौर्णिमेला अशा प्रकारे सुक्या खोबऱ्याच्या वड्या नक्की करून पहा. या ठिकाणी आपली नारळी पौर्णिमा स्पेशल सुक्या खोबऱ्याची झटपट आणि पटकन तयार होणारी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.